नागेवाडीच्या यशवंत कारखान्याची एफआरपी जाहीर करण्यात आली असून यशवंत कारखाना यंदा 2500 पेक्षा जास्त दर देणार आहे, अशी माहिती खासदार संजय काका पाटील यांनी दिली आहे. सांगली नागेवाडीच्या यशवंत साखर कारखान्यानं आपली एफआरपी जाहीर केली आहे. त्यामुळे यशवंत कारखाना आता ऊस उत्पादक शेतकऱ्यांना 2500 पेक्षा अधिक दर देणार आहे. कारखान्याचे अध्यक्ष संजय काका पाटील यांनी पत्रकार बैठकीत ही माहिती दिली. यावेळी खासदार संजय काका म्हणाले की नागेवाडीच्या यशवंत कारखान्याबद्दल न्यायालयात याचिका होत्या. या याचिकाही मागं घेण्यात आल्यानं आता कारखान्याचं गाळप उद्यापासून सुरू होत आहे. आमच्या कारखान्याच्या कार्यक्षेत्रात ऊसाचं क्षेत्र कमी आहे, त्यामुळं उताराची कमी पडतो. त्यामुळं यावेळी आम्ही कारखान्याला ऊस घालणाऱ्यांना 2500 पेक्षा अधिक एफआरपी देणार असून यासह 175 रुपये अधिक देणार असल्याचंही खासदार संजय काका पाटील यांनी जाहीर केलं.
2 दिवस झालं त्याचा गळीत हंगाम सुरू झालेला आहे. या कारखान्याच्या बाबतीमध्ये सगळी कामं पूर्णत्वाला नेऊन अतिशय सुसज्ज पद्धतीनं हा प्लांट उभा केलेला आहे. त्याची क्रशिंग कॅपॅसिटी साधारण 2800 ते 3000 पर डे मेट्रिक टनानं हा कारखाना ऊस क्रशिंग करेल. या कारखान्याच्या बाबतीमध्ये हा दर लोकांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी ही बैठक बोलवली आणि आपल्या माध्यमातून तो आपण पोहोचवावा एवढी आपणाला सगळ्या मंडळींना विनंती आहे. या कारखान्याच्या माध्यमातून काही कोर्ट मॅटर्स वगैरे सुप्रीमपर्यंत झाल्या. सुप्रीममधून ज्यांनी ह्या कोर्ट मॅटर केला त्यांना हे सगळं काढून टाकतो म्हणल्यानंतर कोर्टाला विनंती करावी लागली आणि तो दावा काढून घ्यावा लागला, फेटाळतो असं म्हणल्यानंतर. आता DRTमध्ये छोट्या गोष्टीसाठी तो राहिलेला आहे, तोही कायदा या दृष्टिकोनातून सगळ्या कायद्यानं बाजू सगळ्या व्यवस्थित असल्यामुळे तोही निर्णय लवकर लागेल. थोडासा मागच्या काही गळीत हंगामामध्ये कारखान्याच्या बाबतीमध्ये अडचणी निर्माण झाल्या, त्याही अडचणीच्या बाबतीमध्ये आम्ही दिलगिरी व्यक्त करतो.